समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शासनाच्या धोरणामुळे यावर्षी आवडत्या गणपती बाप्पा मूर्तीचे दर चांगलेच वाढणार असल्याचा अंदाज खटाव तालुक्यातील वडूज येथील पारंपरिक कारागीर श्रीकांत भिकाजी कुंभार तथा कोंडीबा राजे यांनी व्यक्त केला आहे. शाडूच्या मूर्तीच्या तुलनेत प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीची किंमत कमी असते. मात्र अगोदर शासनाने या मूर्तीवर बंदी घातली, त्यानंतर पुन्हा अचानक जुलै महिन्यात ही बंदी उठवली. त्यामुळे मूर्ती बनवण्यास अतिशय कमी वेळ मिळाला. त्यातच साहित्य खर्च आणि कामगारांच्या मजुरीत वाढ झाल्यानं मागील वर्षीपेक्षा यावर्षी किमान दीडपट दरवाढ होऊ शकते. दरम्यान खटाव तालुक्यातील रेवली गावात असलेली अष्टविनायक आर्ट ही कार्यशाळा प्रसिद्ध मूर्तिकार चंद्रकांत साळुंके यांचं नाव प्रसिद्ध आहे. अनेक वर्षांपासून ते आपल्या कलाकुसरीनं गणरायाच्या विविध मूर्ती साकारत आहेत. यंदा कच्चा माल, रंग, वाहतूक याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे मूर्तीचे दर जवळपास चाळीस टक्क्यांनी वाढवावे लागलेत. पण कलाविष्कारात तडजोड करणार नाही, असे चंद्रकांत साळुंके यांनी सांगितले.
एक मिनिट.
चालू नमस्कार. चालू वर्षीचा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. आ- आज गावोगावी गणेश मूर्ती बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण वडूज येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार, पारंपरिक कारागीर श्रीकांत भिकाजी कुंभार उर्फ कोंडीबा राजे अ, यां- अ, यांच्या अं, कारखान्यात आलेलो आहोत.
त्यांचे त्यांचा मुलगा.
गणेश उत्सवाच्या निमित्तानं त्यांच्याशी आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. बोला.
ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी गण मूर्ती आमच्या कमी झालेल्या आहे, कारण पी ओ पीला बंदी होती.
हम्म.
बंदी नऊ जुलैला उठली, त्यामुळे या यंदा मूर्ती कमी झाल्या आहेत. शाडूच्या मूर्ती तशा बी आम्ही केल्या आहेत, पण शाडूच्या मूर्ती आता ठराविक लोक घेतात, त्यामुळे आम्ही थोड्याफार केलेल्या आहेत. आणि पण पी ओ पीच्या जास्त खपतात, ते त्याचा दर कमी असतो.
हम्म.
यावर्षी नऊ सप नऊ जुलैला परवानगी अ, म- परवाना रद्द झाला, त्यामुळे आता मूर्ती इथून पुढे कमी, त्यामुळे मूर्तीचे दर डब टिबल झाले ते दर शक्यता वाढलीतच,
हम्म. दर वाढण्याची शक्यता आहे. हा.
कारण परवड नाही. एक एका म वस्तूला डबल किंमत द्यायला लागली आम्हाला.
हम्म, हम्म.
कामगाराला डबल किंमत, काम वाडा कामगारांची वाढावाढ, त्यामुळे त्यांना डबल पैसे.
हम्म.
कलरला म्हणजे कलरचं जे जिथले तिथं आहे, पण बाकीच्या इतर गोष्टीला डबल खर्च आला. त्यामुळे आता मूर्तीचे पुढे समजा पण पण ही दोन हजाराची मूर्ती आता आम्हाला ती तीन हजार पंचवीसशे तीन हजारापर्यंत द्यायला लागते.
हे पारंपरिक कला आपण किती वर्षापासून जोपासताय?
आणि मी स्वतः सदुसष्ट सालापासून मी करत आहे. मी पहिलं पूर्वी अ, साधे मातीचे गणपती करायचो.
हम्म.
तिथून परत आता हा मुला हे नवीन पी ओ पी वगैरे निघाला. आता मुलगा आमचा पी ओ पीचे मोठे गणपती नऊ फुटी, दहा फुटी, अकरा फुटापर्यंत करतो.
हम्म.
एक फुटापासून अकरा फुटापर्यंत करतो.
बर बर बर. हा हा हा.
आणि मागणी बरेच दोन तालुके, माण तालुका, खटाव तालुका, खाली अकलूज ह्या भागात मागणीमध्ये आमच्या मुलाला म मोठ्या गणपतीला मागणी असते.
हं, हं, हं. हं, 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 हं.
कर्नाटकमध्ये काय जातात.
हं, हं, हं. म्हणजे पीओपीच्या संदर्भात धोरणात विसंगती आल्यामुळे मूर्ती महागण्याची शक्यता आहे.
मूर्ती मागण्या मागण्याची शक्यता बी आहे आणि मागल्यातच आम्हालाच परवडणार, त्यामुळे आम्ही
मग पीओपीची मातीच वाढीव दरानं मिळ
वाढीव दरानं आली, कारण लेट परवाना मिळाला, त्यामुळे प्रत्येकाने त्यांनी दर वाढवले ना.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे आम्हाला ते गणपती किंमत मिरती मूर्तीची शंभर टक्के यंदा यावर्षी शॉर्टेज आहे.
म्हणजे टोटल मूर्तीचं शॉर्टेज येण्याची शक्यता आहे. होय. आणि मग मातीच्या मूर्ती किती प्रमाणात बनतात?
मातीच्या मूर्ती काय ब- ते बी ते बी माती आम्ही विकतच आणावी लागते.
वीस टक्के बनते. बर.
ते आम्ही एक दे- दीडशे करतो, पण यंदा आम्ही ते भेद भेद साठच मूर्ती के पन्नास शंभर एक मूर्ती केल्यात.
बर, पीओपी पेक्षा मातीच दर महाग का?
हा, पिओपेक्षा दो माती महाग असते, पण पिओचे करायला सोपं वगैरे, कलरला वगैरे सुपेरियरपणा येतो, मातीच्याला एवढा सुपेरियरपणा दिसत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. माती कुठून उपलब्ध करता?
माती की ती माती अशी दुकानातून आणायला लागते, ब- विकत आणायला.
विकतच असं. पारंपरिक अ, पहिले जसं आणत होता आता.
पहिले माळाची माती वगैरे ती आता ती उठत नाही, ते कलरला ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह करत नाही, ते तडकतो वगैरे.
हा, माळाची माती. अ, ते लीद बीद गोळा करायचं.
हां, ते काय नाही जमत.
आता जमत नाही.
आता ती एकच माती, बेळगावची माती आणि मुंबईची माती.
मुंबईची माती तुम्ही कुठल्या प्रकारची आणता?
शाडू दोन्ही मिक्स करतो आम्ही.
बेळगाव आणि मुंबई.
हम्म.
अच्छा.
त्यामुळे कठीणपणा येतो, चिवटपणा येतो, मूर्ती टिकाऊ राहते.
हम्म, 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 हम्म. किती मिनिटं झाली? तीन. बंद करा, कट करा.
अष्टविनायक आर्ट रेवली, साळुंके बंधू, चंद्रकांत साळुंके मूर्तिकार. मी स्वतः मूर्ती बनवतो. आज या ठिकाणी पी ओ पीला बंदी असल्यामुळे, ह्यावर्षी शासनाच्या धोरणानं पी ओ पी बंदी असल्यामुळे थोडंसं लेट परवानगी मिळाल्यामुळं पी ओ पीच्या मूर्ती बनवायला वेळ लागला. तरीसुद्धा ग्राहकांच्या आग्रहास्तव काही गणेश मूर्ती बनवण्यास भाग पाडला असून मंडळांनी, तरी माझ्याकडे एक फुटापासून ते अकरा फुटापर्यंत गणेश मूर्ती बनल्या जातात. त्यामध्ये विविध प्रकारच्या सजावट केली जाते. धोतर, शॉल, फेटा, पगडी आणि jewellery, diamond work diamond work आणि धोतर शॉल स्पेशलिस्ट कारखाना माझा असल्यामुळे अनेक ठिकाणाहून ग्राहक येतात. सोलापूर, बेळगाव, हुबळी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात संपूर्ण, पुणे, मुंबई आणि या इतर ठिकाणीसुद्धा माझ्या एक्सपोर्ट होतात मू मूर्ती. बऱ्याच ठिकाणी मूर्ती जातात. पण ह्यावर्षी लेट शासनाची परवा परमिशन मिळाल्यामुळं काही ग्राहकांच्या पर्यंत मला पोचता येऊ शकलं नाही. त्याबद्दल मी ज्या माझ्या ग्राहकांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि कच्च्या लेट परवानगी मिळाल्यामुळं कच्च्या मालाच्या किमती चाळीस टक्क्यानं वाढ झाल्यामुळं ह्यावर्षी गणेश भक्तांना थोडंसं चाळीस टक्के वाढ झाल्यामुळं गणेश भक्तांच्या खिशांना थोडीशी झळ लागणार आहे. कच्चा माल वाढला आहे, रंगाच रंग वाढलेले आहेत, वेळेत कामगार मिळत नाहीत, कामगारांची मजुरी वाढलेली आहे. सगळीकडे हे अचानक चालू झाल्यामुळं सगळ्या रंगापासून ते कामगारापर्यंत सगळ्या गोष्टी वाढल्यामुळं चाळीस टक्के ह्या वर्षी मूर्तीमध्ये वाढ झालेली आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय शेट्टी आणि विलास आपटे, वडूज रेवली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.